नांदेड महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे आणि नांदेड शहरातल्या प्रभाग क्रमांक सहामध्ये मुकुंद धानोरकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. आपल्यासोबत स्वतः मुकुंद धानोरकर आहेत. खरं तर मुकुंद धानोरकर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून मागं देखील घेतला आहे. काय कारण आहे आपण त्यांना विचारून, काय कारण आहे नेमकं उमेदवारी मागे घेण्याचं?
गोदाकाठी वसलेले नांदेड शहर श्री शंकररावजी चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आत्तापर्यंत नांदेडची विकासात्मक धुरा चालत होती. पण सध्याचं हे राजकारणाचं वातावरण बघता एका पक्षातून दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या पक्षातून तिसऱ्या पक्षामध्ये आणि बी फॉर्म पळवणे असे जे मागच्या प्रभाग क्रमांक सहामध्ये प्रकार घडले त्याला कंटाळून कुठंतरी मनामध्ये घर केलं की आता राजकारणाचा आणि शंकररावांनी जे स्वप्न बघितले त्याचा भ्रमनिरास होत आहे. म्हणून आम्ही असं ठरवलं की माझी पत्नी ही उच्च शिक्षित असल्यामुळं आणि आम्हाला नव्वद टक्के समाजकारण आणि दहा टक्केच राजकारण यावर विश्वास असल्यामुळे आम्ही या प्रभागामधून सपशेल माघार घेत आहोत. ज्या आणि ह्या राजकारणावर येणाऱ्या सर्व मोठमोठ्या पक्षातील वरिष्ठ नेत्यांनी विचार करून राजकारणाचा स्तर वाढवावा ही विनंती करत आहोत.
नाही, तुम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केली होती. खरं तर पक्षाचा आणि तुमचा काही संबंध नाही. ए बी फॉर्म पळवले ते पक्षाचा अंतर्गत विषय असेल जास्त त्याच्या, पण तुम्ही अपक्ष दाखल केला होता, मागे घेण्याचं कारण?
अपक्ष मी फक्त उमेदवारी ही समाजकारणासाठी घेतली, पण मी एकटा अपक्ष नाही, बाकीचे येणारे ऐंशी उमेदवार हे विविध राजकारण पक्षामधलेच असतील. त्याच्यामुळं त्यांच्यासोबत काम करणं हे मला काही व्यवस्थित वाटलं नाही, माझ्या काही मनाला पटलेलं नाही आहे. त्याच्यामुळं मी माझ्या मनाला सदसद विवेकबुद्धीला समोर ठेवून मी माझा राजीनामा मी माझी माघार घेतलेली आहे.
बरं, तुम्ही तुमचा अर्ज अपक्ष ठेवला असता, तुम्ही निवडून आले असते तर तुम्हाला या यांच्यासोबत नगरसेवक म्हणून चांगलं वाटलं नसतं यांच्यासोबत काम करायला, असंच म्हणायचं?
नाही, नगरसेवक म्हणून मला चांगलं वाटलं असतं, पण सध्या जी राजकारणाची स्थिती आहे ती मला पटलेली नाही आहे, त्याच्यामुळं मी माघार घेतलेली आहे.
नाही, ही स्थिती सगळी देशभरातच चालू आहे, महाराष्ट्रासह देशभरातच चालू आहे.
मी मा केवळ नांदेड, मी नांदेडपुरता असल्यामुळे मी नांदेडपुरता बोललो. मला या देशाचं राजकारणच आजकाल कंटाळवाणं झालेलं आहे आणि ह्याची प्रचिती मला स्वतः मी अपक्ष उमेदवार म्हणून उभा टाकला त्यावेळेसच झालेली आहे, त्याच्यामुळेच मी माघार घेतलेली आहे.
बरं, तुम्ही आता अपक्ष उमेदवारी मागं घेतली आहे. तुमच्या प्रभाग क्रमांक सहामध्ये भाजपा असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना, सगळेच उमेदवार उभे आहेत.
हो, आता ज्याच्या ज्याच्या सदसद विवेकबुद्धीला जे पटेल तर त्यांनी मतदान करावं, कारण शासन हे शंभर टक्के मतदानासाठी प्रयत्न करतं, पण आता असे उमेदवार बघून नोटा ह्याच ह्याला मतदान करावं अशी जास्त संभावना वाटते.
तुम्ही कोणत्या पक्षाकडे उमेदवारी मागितली होती का किंवा कोणत्या पक्षात काम करत होतात का तुम्ही?
नाही, मी कुठल्याही पक्षामध्ये उमेदवारी माहिती नाही, कारण महाराष्ट्राचा आणि भारताचा जे पक्ष पक्षामधलं राजकारण बघून मला कुठल्याही पक्षाला उमेदवारी मागावं असं वाटलं नाही.
बरं, कोणाला पाठिंबा वगैरे देणार आहात का आता? कारण तुमच्या मागं जे समुदाय होता, आता तुम्हाला तुमच्या कार्यकर्ते होते, ते पाठिंबा देणार आहेत का तुम्हाला?
पाठिंबा म्हणून नाही, पण एक विनंती मात्र करेल, आपापल्या सदसद विवेकबुद्धीला बघून जो चारित्र्यवान आहे, जो काम काम करेल, जो वार्डामध्ये सतत येऊन विचारणा करेल आणि आपल्या ज्या प्रायमरी गरजा आहेत त्या भागवणाऱ्या व्यक्तीला मदत करावी ही माझ्याकडून जाहीर आव्हान राहील.
बरं, को- कोण म्हणजे अ, चांगला उमेदवार कोण आहे आता तुमच्या प्रभागामध्ये? तुम्ही तर अपक्ष, आता काही विशेष नाही, तुम्हाला तर मतदानाचा हक्क तर बजावाच लागणार आहे लोकशाहीमध्ये.
म्हणून तर म्हणतो मी, आपापल्या सत्सद विवेक, माझ्या अँगलनं बघण्यापेक्षा आपापल्या सत्सद विवेक बुद्धीला जे पटेल त्यांनी त्याच्या मदतीनं करावं मतदान.
हं. हं, ठीक आहे. लो लोकशाहीमध्ये नोटा ऑप्शन दिलेले आहे, तुम्ही म्हणताय नोटाला मतदान करावं, म्हणजे कोणालाच मतदान नाही.
नाही, असं माझ्या बुद्धीला पटलेलं आहे म्हणून तर म्हणतो मी, सत ज्याच्या ज्याच्या सत्सद विवेक बुद्धीला पटेल त्यांनी मतदान करावं.
हं, नक्कीच आपण पाहू शकतो की प्रभाग क्रमांक सहाचे अपक्ष उमेदवार आहेत मुकुंद धानोरकर, त्यांनी आपली अपक्ष उमेदवारी ही मागं घेतली आहे. खरं तर त्यांना हे गलिच्छ राजकारण असेल आणि हे एबी फॉर्म पळवा पळवीचं जे काही महाराष्ट्रभरात राजकारण अ, खालच्या पातळीवर गेले, स्तरावर गेले, ते त्यांना आवडलं नाही, त्यामुळे या राजकारणामधूनच त्यांनी म्हणजे या अपक्ष उमेदवारी मागं घेतली आहे. संन्यास म्हणावा का या राजकारणातून? संन्यासच घेतला म्हणावा?
जवळपास संन्यासच राहील माझा राजकारणातील.
बरं बरं, नक्कीच. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Nanded.